नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, गुड न्यूज म्हणायला हरकत नाही, कारण रिझल्ट हा डिक्लेअर झालेला आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. अगदी त्याची मी तुम्हाला पूर्णपणे लिंक पण इथं तुम्हाला दाखवत आहे. तर जे काही आपले तमाम महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांनी जवळजवळ 2 ते 2.5 लाख विद्यार्थ्यांनी आपली नीट एक्झाम 2025 दिलेली होती, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आता ही रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे आणि तुम्ही अगदी स्कोअर कार्ड अगदी डाउनलोड करून अगदी तुम्ही पाहू शकता. तर प्रत्येक विद्यार्थ्यांना उत्सुकता लागलेली आहे की मॅडम, कॅटेगरीला किती मार्क इलिजिबल पाहिजे, त्याच्याविषयी पण अगदी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, अगदी मी कॅटेगरीविषयी पण अगदी तर पर्सेंटाईल कट ऑफ काढलेला आहे आणि मार्क पण काढलेले आहेत. तर इथं ओपन आणि EWSच्या विद्यार्थ्यांसाठी 50 पर्सेंटाईल लागणार आहे आणि त्यासाठी मार्क 144 मार्क तरी मिनिमम तुम्हाला पाहिजेत. म्हणजे ओपन आणि EWSच्या विद्यार्थ्यांना 144 जर मार्क असेल तर तुम्ही अगदी पूर्णपणे महाराष्ट्रात आणि अगदी अदर राज्यांमध्ये सुद्धा तुम्हाला MBBS, BAMS, BHMS असे प्रत्येक मेडिकलचे फील्ड, BDS आणि वेटरनरी ह्याच्यासाठी तुम्हाला ॲडमिशन्स घेण्यासाठी अगदी तुम्ही इलिजिबल असणार आहेत 144 मार्क. आणि OBC, SC, STच्या विद्यार्थ्यांसाठी 40 पर्सेंटाईल असणार आहे आणि त्याचबरोबर त्या विद्यार्थ्यांना मार्क 113 मार्क एवढे तुम्हाला मिनिमम हवे असणार आहेत. कारण SC STच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा महाराष्ट्रात आणि अदर राज्यांमध्ये सुद्धा तुम्हाला जर मेडिकलसाठी MBBS, BAMS, veterinary प्रत्येक मेडिकल फील्डसाठी सुद्धा ॲडमिशन हवं असणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला 113 मार्क नक्कीच पाहिजे आहेत विद्यार्थी मित्रांनो. कारण खूप सारे विद्यार्थ्यांचे आता मला कॉल येत आहेत की मॅडम, आम्हाला मार्क थोडे कमी आले तर ॲडमिशन होऊ शकतं का मॅनेजमेंटमधून? पण विद्यार्थी मित्रांनो, मी तर क्लिअर तुम्हाला सांगत आहे की 113 मार्कच्या वरतीच तुम्हाला जर असतील, ॲटलिस्ट 113 तर तुम्हाला 100% मार्क पाहिजेत, म्हणजेच तुम्ही अगदी इलिजिबल असणार आहेत आणि तुमच्यामध्ये म्हणजे तुम्हाला तुमच्यासाठी मेडिकलसाठी प्रवेश घेण्यासाठी तुम्ही अगदी तुमचा रस्ता हा व्यवस्थित असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला 113 मार्क असेल तर तुम्ही अगदी अदर राज्यांमध्ये सुद्धा मॅनेजमेंट कोठा किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा मॅनेजमेंट कोठा, NRI कोठा, कुठल्याही ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला जर ॲडमिशन हवं असेल तर तुम्हाला मिनिमम 113 मार्क SC, ST, OBCच्या विद्यार्थ्यांना पाहिजे असणार आहेत आणि अदर EWS आणि ओपनच्या विद्यार्थ्यांना 144 मार्क आवश्यक असणार आहे. तर ही गोष्ट तुम्ही अगदी पूर्णपणे क्लिअर करा. तर तमाम आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांसाठी अगदी मी सांगू इच्छिते की ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी काउन्सिलिंग घ्यायचं आहे आमच्यामार्फत, त्या विद्यार्थ्यांनी अगदी Paid Counselling म्हणून असा मला मेसेज टाका आणि आमच्या अगदी व्हॉट्सअप लिंकला पण तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता. म्हणजे तुम्हाला डेलीचे अपडेट्स कळत राहतील की सध्या आता खूप साऱ्या विद्यार्थ्यांसाठी आता काउन्सिलिंग प्रोसेस चालू होणारच आहे. आता येणाऱ्या 10 ते 15 दिवसामध्ये अगदी तुम्हाला रजिस्ट्रेशनपासून प्रकार हे म्हणजे प्रोसेस असते ते चालू होणार आहे आणि त्यानंतर तुमचे ॲडमिशन्स, काउन्सिलिंग हे प्रकार टप्प्यावरती अगदी सगळे आम्ही हे या ग्रुपवरती टाकत असतो. त्यामुळे अगदी तुम्हाला ज्या काही आपल्या विद्यार्थ्यांना आमचा व्हॉट्सअप ग्रुप लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक करून अगदी जॉईन होऊ शकता. म्हणजे तुम्हाला वरचीवर हे डेली अपडेट्स पाहता येतील. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी आमच्यामार्फतसुद्धा काउन्सिलिंग करायचं असेल त्या विद्यार्थ्यांनी अगदी कॉल मेसेज करून अगदी पेड काउन्सिलिंग असा मेसेज टाका. आणि पेड काउन्सिलिंगमध्ये तुम्ही जेव्हा आमच्या कनेक्ट व्हाल तेव्हा तुम्हाला अगदी तुमचं पुढचं जे काउन्सिलिंग प्रोसेस आहे अगदी रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशन होईपर्यंत अगदी आमच्यामार्फत मी स्वतः अगदी पूर्णपणे प्रत्येक टप्प्यावर तुमच्यासोबत असणार आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्याला अगदी Personally मेसेज व्हॉट्सअपला अगदी आमच्या टीमकडनं तुम्हाला येणार आहे. जर तुम्ही जेव्हा आमच्या काउन्सिलमध्ये याल तेव्हा तुमचं अगदी पूर्ण ॲडमिशन प्रोसेस होईपर्यंत अगदी पूर्ण प्रोसेस आमच्या माध्यमातून आम्ही करत असतो. अगदी रजिस्ट्रेशन, चॉईस फिलिंग, अगदी first, second, third mop up round म्हणजेच आपण त्याला स्ट्रे वॅकन्सी राऊंड असं म्हणतो, तोपर्यंत अगदी हे 4 राऊंड जेव्हा चालतात अगदी MBBS, BAMS, BDS, veterinary, फिजिओथेरपीपर्यंत हे 4 राऊंड्स जवळजवळ पूर्णपणे चालत असतात. तेवढ्या प्रत्येक 4 राऊंड्स टप्प्यासोबत आम्ही तुमच्यासोबत असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर अगदी तुम्ही नक्कीच आमच्याशी कनेक्ट होऊ शकता. ज्या विद्यार्थ्यांना कॉल मेसेज करायचा त्या विद्यार्थ्यांना सुद्धा अगदी कॉल मेसेज करून अगदी डिटेल्स माहिती विचारू शकता आणि आमच्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये तुम्ही ॲड होऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी ही खूप गुड न्यूज आहे. आज 14 जूनला आपला रिझल्ट लागलेला आहे. तर तमाम आपल्या महाराष्ट्रीयनमध्ये जवळ 2 ते 2.5 लाख विद्यार्थी एक्झाम दिलेले आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांना अगदी माझ्या हार्दिक शुभेच्छा आहेतच. तर तुमचा पुढचा जो प्रवास आहे अगदी सुखकर होण्यासाठी तुम्ही नक्की कनेक्ट राहा आणि तुमचा भविष्यामध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करा. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.